नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये S B I बँकेच्या खातेदारांसाठी एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या युगात स्मार्टफोन हा आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे. त्यासोबतच आपल्या आर्थिक गरजांसाठी डिजिटल बँकिंग हे खूपच सोयीची झाली आहे. S B I bank WhatsApp banking ही एक अशीच सुविधा आहे जी तुम्हाला तुमच्या बँकिंग सेवा आणखी सोप्या आणि जलद पद्धतीने मिळवून देते. S B I WhatsApp बँकिंगचा महत्त्वाचा फायदा म्हणजे तुम्हाला कोणतीही ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची गरज नाही. फक्त व्हॉट्सअपद्वारे तुम्ही बँकेसंबंधित जवळपास सर्वच कामे करू शकता. S B I बँकेने आपल्या ग्राहकांसाठी व्हॉट्सअप बँकिंग सेवा सुरू केली आहे. या सेवेच्या माध्यमातून तुम्ही आपल्या खात्याचे बॅलन्स तपासू शकता, मिनी स्टेटमेंट पाहू शकता आणि इतर बऱ्याच सेवांचा लाभ तुम्ही कुठेही न जाता व्हॉट्सअपद्वारे मिळवू शकता. व्हॉट्सअप बँकिंगमुळे तुम्हाला आता बँकेत जाण्याची गरज राहणार नाही आणि इंटरनेट बँकिंग किंवा मोबाईल ॲप वापरण्याची देखील आवश्यकता राहणार नाही. ही सेवा तुम्हाला तुमच्या बँक खात्याशी निगडीत सर्व माहिती त्वरित उपलब्ध करून देते. ही सेवा आठवड्याच्या सातही दिवस चोवीस तास उपलब्ध आहे. तर चला पाहूया तुम्ही या S B I bank WhatsApp banking सेवेसाठी कशा प्रकारे नोंदणी करू शकता. नोंदणीसाठी तुम्हाला तुमच्या बँकेसोबत रजिस्टर्ड मोबाईल क्रमांकावरून एक एस एम एस सेंड करावा लागेल. एस एम एस बॉक्समध्ये टाईप करा W A R E G, त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर लिहा आणि या एस एम एस ला सात दोन शून्य आठ नऊ तीन तीन एक चार आठ या क्रमांकावर पाठवा. आता तुमच्या मोबाईलमध्ये नऊ शून्य दोन दोन सहा नऊ शून्य दोन दोन सहा हे नंबर सेव्ह करा आणि व्हॉट्सअपवर जाऊन या नंबरवर हाय असे लिहून पाठवा. यानंतर तुम्ही बँकिंग सेवा सहज वापरू शकता. या सेवेद्वारे तुम्ही बॅलन्स तपासू शकता, मिनी स्टेटमेंट घेऊ शकता, फंड ट्रान्सफर करू शकता, बिल पेमेंट करू शकता, त्यासोबतच लोन इन्क्वायरी इत्यादी बऱ्याच सेवा तुम्हाला या व्हॉट्सअप बँकिंग सेवाद्वारे मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.